हॅलो.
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 हा, धाराशिव एस पी.
हो, येस.
भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष.
हां हां.
अं, कुलकर्णी साहेब, लोहारा खुर्द, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव, आपल्या हद्दीमधला विषय आहे.
हां हां.
तिथे बौद्ध समाजाच्या मुलांना मारहाण झाली होती,
हां हां.
परंतु अद्याप सुद्धा आरोपी अटक झालेच नाही.
हां, एफ आय आर नंबर आहे?
एफ आय आर वगैरे मी तुम्हाला सगळं सेंड करतो व्हॉट्सअपला.
हो, पाठवून द्या. मी मला दोन दिवस टाइम द्या.
हा, तुमचा माझा नंबर तुमच्याकडे सेव्ह आहे, nine one six seven nine two triple zero three.
हो, yes. हो हो, येस.
Yes yes आपलं नेहमी बोलणं होतं.
येस येस, पाठवून द्या, दोन दिवस वेळ द्या.
हा, मी तुम्हाला पाठवून देतो, पण आपण जरा वैयक्तिक स्वतः लक्ष देऊन त्याच्यामध्ये क्विकली ऍक्शन घ्यावी ही आपल्याला.
नक्की तुम्हाला मेसेज भेटून जाणार, दोन दिवस टाइम द्या.
येस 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 मी तुम्हाला व्हॉट्सअपला करतो बघा, nine one six seven nine two triple zero three माझ्या या नंबरवर.
येस येस येस, पाठवून द्या.
आपण त्याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष द्यावं, फक्त एवढंच आपल्याला सांग.
हो, नक्की.